अशी गावरान मस्ती.
गंठन, अरे त्या सरपंचानी पंधरा एकर कांदे केलेत.
हो. हम्म.
आता मला सांग, हे पंधरा एकर कांदे भिजायला पाणी पुरण का?
का बरं पाण्याला काय अडचण आहे? पाणी काही टंचाई झाली का?
अरे आता उन्हाळा लागायला सुरुवात झाली, पाणी पुरलं पाहिजे ना.
कस काय नाही पुरायचं?
कस काय पुरण पाणी? एवढं पंधरा एकर भिजायचे म्हणले मला सांग, रात्रंदिवस लोकांच्या मोटरी चालत्यान.
हा.
हा, जर रात्रंदिवस मोटरी चालल्या तर विहिरीत पाणी राहीन का?
अरे म्हणजे पाणी शिल्लकच नाही राहायचं.
कसं राहीन सांग बरं.
अरे बाळू भाऊ, मग जनावरांना पाणी नाही राहायचं, माणसं ताण व्याकुळ होतील.
हो ना.
अरे अवघड होईल गाड्या.
आणि आता एवढा सरपंचानी खर्च केला म्हणले किती नुकसान होईल, येडा आहे काय?
सरपंचाचं नुकसान होईल, जनावरांचं नुकसान होईल.
हा मग
जनावर मरतील भाऊ पाण्याने.
आता याला काय झालं?
ए, कोणी बंद केलं रे? हे अरे दम ना जरा.
काय दम?
पाणी तू धुवून तो मला तोंड
हे तुझ्यासारख्या लोकांमुळे ना पाण्याची टंचाई निर्माण झालेली. इथं पशु पक्षी माणसं मरतील पाण्या वाचून. पाणी नाही भेटायचं लोकांना. तोंड धुवायला एवढं पाणी वाया घालतात होय कुठं?
सरकला कर तू जरा, सोड मला तोंड धुऊ दे.
काय अय बाद झालं, जेवढं धुतलं तेवढं. चल निघ इथून.
गपरे घंट्या, तू कमून डोक्यात जातो राव, सोड. हायला म्हणजे माझ्यामुळे पाणी टांच.
तू जातो का?
ए
बंद करते.
येडं आहे का रे तू? यायचं गेलं.
चल. पाणी टंचाई निर्माण झाली कळ ना तुम्हाला? खुशाल पाण्यात वाया घालता, अपव्यय करता पाण्याचा. चला मुंग्यांनो या, पाखरांनो या, जनावरांनो वटवाघळांनो या, पाणी प्या. या रे सगळे या, पाणी प्या.
गवतात गाणे झुलते कधीचे, हिरवे किनारे हिरव्या नदीचे, वाऱ्यावर भिर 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 पारवा नवा नवा प्रिये. बस. काय म्हणतो गंठन?
वा.
अरे खूप आमच्या काळातला छान अल्बम होता हा.
अहो इथं देश भीषण पाणी टंचाईच्या वाटेवर उभा आहे आणि खुशाल फटकल मारून गाणे म्हणत बसले तुम्ही.
हा.
काय वाटत नाही तुम्हाला? वा आईचं चेअरमन वा.
अरे अरे चेअरमन आपलं गंठन, आपल्याकडे तशी परिस्थिती नाहीये. आपले अजून बोर उपसले नाहीत, विहिरी तशाच आहेत, नदी वाहते, आपल्याला काय चिंता आहे?
अहो हे पाणी आज ना उद्या संपणारच आहे ना.
आयला खरं म्हणशील तर ते बरोबर आहे गंठन तुझं. आज ना उद्या हे पाणी संपणार आहे, आपण त्याचा विचारच करत नाही. आणि तुला सांगू का, तिसरं महायुद्ध आहे ना हे पाण्यावरून होणार आहे.
तिसरं महायुद्ध?
हो, पाण्यावरूनच होणार तिसरं महायुद्ध.
हो, महायुद्धात मग ते विमानातून घरावर बॉम्ब टाकतेत, हिरोशिमा नागासाकी.
हा हो.
अहो मला तर अजून घर बी नाही, मग कुठं लापायचं मी? आयला लय अवघड होईन राव, काहीतरी करावं लागेल, पाणी वाचवावं लागेल चेअरमन, काहीतरी करावं लागेल.
आयला, या गंठ्याला काय झालं बुवा अचानक?
पहिला सरपंचाने गावभर संडास बांधलेत, पण लोक एवढे गंडाचे, त्याला कुलप लावून ठेवलं. कुठं पहिला आता कसं कुठं बसावं?
आणि इकडं
अय, अय, अरे गंठ्या, अरे पाणी सांडशीन बाळ, मला जायचंय, अर्जंट कॉल आलाय.
तुला कळतं का, पाणी टंचाई निर्माण होईन, पशु पक्ष्यांना पाणी भेटायचं नाही, माणसं त्या हानीने व्याकुळ होऊन मरतीन. असे ना डेड बॉड्या सापडतील रस्त्याच कडेला पाणी अभावी. तुला सांगतो तिसरं महायुद्ध आहे ना पाण्यामुळे होणार आहे.
अरे अरे
तू बसशील घरात टीव्ही बघत आणि वरून बॉम्ब विमानातून धूम ठपाक अख्खं तुझं घर हे होईन.
अयो. अरे बा, बाकीचं नको बडबड करत बसू, मला अर्जंट कॉल आलाय घंट्या, मला जाऊन दे.
जा, पाणी नाही देणार तुला मी.
अरे पाण्या वाचून कसं काय होईन माझा विषय?
कागद घे, दगड घे, कापड घे, प्लास्टिक घे ना थर्मोकॉल घे, ते तुझा प्रश्न आहे. आता हे पाणी मी घेणार, आपल्या गावच्या पाण्यात टाकीत नेऊन टाकणार.
अरे
तिथले दोन चार चिमण्या, पाच सहा कोंबडे, एक दोन कुत्रे गाढव पाणी पितीन, त्यांची ताण भागन.
अरे गंठे, खायला काय करावा, ते दगड घ्यावा, कुठं बसावा.
हाय!
यो.
दमले बाय.
जमले काय काम केलं
कपडे भांडे सगळं करावं लागतं ना मला.
आज? ते कामवाले आले नव्हते का?
हो ना.
हम्म.
तुम्हाला एक विचारू का?
काय विचारायचंय तुला?
कपडे धुतले तुमचे मी व्हाईट शर्ट आणि ते.
मग काय झालं, धु धुवायचं कामच असतंय बायकोचं.
हा ना, त्याला डाग लावायचं काम कुणाचं आहे?
हम्म. लागले असते लोकांच्या चारित्र्यावर लागतात, माझ्या शर्टवर लागले म्हणून काय बिघडलं
हो का? चारित्र्यापेक्षा घाण डाग होता, लिपस्टिकचा डाग होता तो.
माझ्या शर्टवर?
हो.
आता बाई माणसं लिपस्टिक लागतात त्याला मी काय करू?
बाई माणसं तुमच्याकडे ते का शर्ट घेऊन तुम्ही बाई माणसाकडे जाता डाग लावायला?
तुला खरं सांगू का, तुला माझ्यासोबत भांडायला काही ना काही कारण लागत असतं.
अहो
काही कारण सगळे संपले तर आता तूच लिपस्टिक लावती, कधीतरी तूच जवळ आली असेल त्यामुळे पडला असेल डाग. आता मी कशाला एवढं लक्ष देऊ?
मी नाही लावत हा अशा घाण लिपस्टिक. काय लय बेकार कलर होता, असा भडक लाल भटक लाल चटक मिरची सारखा.
म्हणजे कोणता कलर होता, कोणता होता? नाही मग तो लिपस्टिकचा नाहीच, कारण माझ्या माहितीप्रमाणे अशी लिपस्टिक तर कोणीच लावत नाही आपल्या इथं.
म्हणजे एवढं बारीक निरीक्षण करता काय तुम्ही लोकांच्या लिपस्टिकचं?
अरे काय ते लिपस्टिक लिपस्टिक लावून धरलंय तू? अजिबात तो लिपस्टिकचा नसेल, कुठेतरी तुझं कुंकू लागला असेल किंवा काहीतरी गुलाल बिलाल, गुलाल असेल गुलाल.
कुंकवाचा डाग नव्हता तो.
आमचा आनंद उत्सव साजरा करताना कुणीतरी आमच्या अंगावर गुलाल टाकला असेल आणि त्याचा डाग असेल.
ऐका ना, अजूनपर्यंत चॉकलेटी रंगाचा गुलाल मार्केटमध्ये आलेला नाही.
मग हे बघ, तुला आहे ना हे संशय तुझ्या डोक्यातून निघणार नाही मी इथून गेल्याशिवाय. मला तुझ्यावर ह्या विषयावर बोलायचंच नाही. तो नाही आवडला तो तो शर्ट लॉन्ड्रीला टाक, तिकडे फेकून दे, मला परत विचारू नको.
झालं का?
पास काही विचारलं की असंच भांडण अर्ध्या वाट सोडायचं आणि जायचं तोंड घेऊन. तुम्ही या घरी, परत मी खुरापात काढीन.
अरे काय त्या गंठ्याने गावात धायधूस घातलाय.
हा.
मी मोटर चालू करायला चाललो होतो सरपंचाची, तर म- तिथं मोटर चालू करायला जायच्या अगोदरच मला तिकडचे लोक सांगत आले, अ बाळू म्हणले कुठं चालले तिकडं मोटर चालू करायला, आम्ही सगळ्या मोटर बंद केल्या आता.
हम्म.
म्हणलं काय झालं? त्या गंठ्याने सांगितलं, म्हणले तिकडे बिबट्या आलाय.
हा
अरे एकाची मोटर चालू नाही, मी ते दोन गाठ पळून आलो.
बरोबर.
आयला अहो हे तर काय नाही बाबा भाऊ, मी संडासला इतकं अर्जंट कॉल लागला, फार पोटात कळ आली, माझी बाटली हिसकून घेतली माहिती का यांनी.
हा.
हा.
काय काय सांगा लागला, बडबड करायला लागला. पण ठीक इथपर्यंत घेतली वाजली, मी केलं माझं मॅनेज बरं का. येताना नदीवरून येताना तिथलच्या बायांना हुसकत होता, ते कपडे बिपडे धुत होते त्या बाया नदीवर, त्यांना हुसकून दिलं पाणी हे त्यांना सांगायला लागला खराब हो राहिलं, काय काय सांग, काय बडबड करायला लागला, फार युद्धापर्यंत गेला, तिसऱ्या युद्धापर्यंत.
येत आईला. बाबू
काय येडावाने करतोय राव ही.
म्हणजे पाणी वाया घालला का मग असं?
हा हुसकून दिले.
अरे हेच काय नाही ते सरपंच हॉटेलवरती ते गिराईक आले की त्यांना हात धुवून द्याय ना, चमच्यानी पाणी वाटीतोय त्यांना.
हा
चमच्याने पाणी.
हा अरे काय वैताग दिलाय त्या गंठ्यानी.
आईला
काय राव हे येडच आहे भो.
आईला अवघड आहे भाऊ. आईला आता काय करतोय आणि काय नाही तो गावात आणखीन काय माहिती आता.
काय माहिती काय पाणी बचत योजना आणतोय का?
सरपंचांपेक्षा जास्त याला जास्त काळजी गावाची.
हा ना, आणि काय तर म्हणतो नाही नाही पाणी वाचवायला पाहिजे, पुढं पक्षी पाणी मात्र हे सगळं उपाशी मरतेन, ताणलेले राहतेन.
हा
हे रे तारा येडाच राव ते.
काय राव आपल्याला हे हे बला हे डोक्याला आपल्याला मागच आहे कायम.
अवघड आहे भाऊ.
काय हो ते गठ्ठन भाऊजी कुठे आहेत?
हम्म. ते घंटे वय.
हा
अरे त्याला एक येड लागले, तो गावोगावी पाणी बचतीवर व्याख्यान देत फिरत राहिलाय आता.
व्याख्यान फिरत आहे?
हो.
आणि मग ते राजमान्य उडपीवर कोण आहे?
अरे तिथं सरपंचाला सगळं करावं लागतंय बाबा. ते सरपंचच उठते, चहा वाटीत येत, ऑर्डर घेते, सगळं काय अवघड चाललंय तिथं.
कोणाचा फोन होता?
बघ बघ कोणाचा आहे, कंपनीचा फोन आहे. तुला वाट-
नाही तुम्ही लगेच असं बटन दाबलं ना हो, म्हणून म्हणलं कुणाचा फोन आहे.
हा हा तुला वाटलं आला लगेच संगीतचा, नाही तर सुजाताचा.
तुमच्या मनात त्याच भरले आहेत का? हा उगाच डोकं फिरू नका, चांगलं विचारते ते गंठन भाऊजी दिसानात म्हणून म्हटलं कुठे गेले तर विचारावा.
हा तुला ते सांगितलंय, गंठन आता तो बाहेर दिशेला गेलेला आहे. आणि बरं आहे तुला सांगू का, तो गंठन बाहेर येतेच. अरे ते इथं लोकांना आंघोळ करू द्यायना, संडासला सुद्धा पाणी नेऊ द्याय नाही, इतकं अवघड झालंय. बरं चल मी येतो जरा जाऊन बाहेर.
जरा लवकर या.
हा का बरं?
काही नाही म्हटलं आज बेत करू
कोणता?
मटन हो. हा घेऊन या येताना.
मला वाटलं वेगळं काय.
काय नाही जा तुमच्या मनात चोराच्या मनात पोलीस स्टेशन.
बरं बरं, नाही नाही, जे मध्ये ते मटन बिटन केल्यावर नंतर.
मग काय मटन घेऊन या येताना.
बरं बरं.
बघ ना तू गाडी काढ ना.
अरे तू फोन तर कर प्रेमाला, लगेच निघू आपण.
मी एकदा लावला होता फोन, सायलेंट बिलेंटला असं उचला ना.
त्याच्या मागं इतके राड येतं, याच्या उधार आहे त्याच्या उधार, ते फोनच बंद करून ठेवतो डायरेक्ट.
अरे यार कोणाच्या राड्यात चाललंय तुमचं?
काय ते प्रेमाचं जायचं होतं आम्हाला फिरायला, त्यांनी फोनच बंद करून ठेवलाय.
काय हे आपलं प्रेम आहे.
त्याच कस तसंच आहे भाऊ, कुठं जायचं म्हणलं का त्यांनी फोन बंद केला.
काय
बरं आम्ही म्हटलं होतं ना कॉन्ट्री बिंट्री देऊ नको, पैसे त्याला मागितले का मग?
हा.
काय नाही ते काय नाही बाबा, बसलो निवांत.
काय म्हणतो, बसलं का निवांत?
हा
अरे एक वास येतोय राव मला कस तरी असा बसल्या.
कसं?
हा असा घुराट वास येतोय घुराट. ते तुकानानी ते बोकड इकलं नाही?
नाही नाही, ते बियाण्याला तसंच ठेवलेलं आहे ते.
अरे बियाण्याला ठेवलं बाई त्याने.
हा हा.
तुला काय
आयला काय पण काय वास सुटलाय राव एकदम. आयला वास जरा जास्तच यायला लागला राव.
आयला आम्हाला बी येऊ राहिला आता भपकाच आला बर का.
चेअरमन, ओ या गांठ्याचा वास येतोय.
हा हा अय गांठ्या, अरे तू आंघोळ बिंघोळ
हम्म.
बुवा.
केली का नाही तू जरा?
अहो, पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस आंघोळच नाही केली.
अरे पंधरा दिवस.
दररोज पंधरा लिटर असं पंधरा दिव- दिवसाचे दोनशे पंचवीस लिटर पाणी वाचवलंय मी.
अरे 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 तरी म्हणलं एवढा घाण वास कस काय येतो. अरे पळ इथून तू उठ.
हा ना, जा.
हा?
मी तर म्हणतो याला चेक करा, त्याला खरून नाईटा बिटा गजकर झालेला असलं तर आपल्याला भावायचं बाकर. तिकडं हो.
ऐ, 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 ऐ. हे अख्ख्या गावाला आहे ना ती पिसळ देईन सगळ्यांना खरूज नाईटी होती.
हा, नाही तर काय.
अयो, मला खाजायला यायला लागली.
ऐ
अरे बाळ्या खाजायला लागला. ए, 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 याला उचला, याची उचल बांगडी कारण थेट तिकडे हापश्या घ्या.
अ,
याला पहिली आंघोळ
नाही नाही
धर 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 याला धर
घाला, उचला याला, उचला
अ, नाही अ, नाही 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 नाही
धर, उचल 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 चल घ्या हापशावर.
या तिकडे हापश्यावर.
अ, अ,
इरसाल सारे झाले इथे गोळा, कॉम धाम नको यांचा टाऊक वर डोळा.